नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेत आपल्याला एक वेगळे कथानक पाहायला मिळणार आहे. या मालिकेचं नाव आहे काजळ माया. या मालिकेमध्ये आपल्याला प्रमुख भूमिकेत अभिनेता अक्षय केळकर हा पाहायला मिळणार आहे. ही मालिका एक रहस्यमय कथेवर आधारित आहे. ही मालिका हॉरर आहे. या मालिकेची टॅगलाईन तीनशे वर्षांनी ती परत येते असं म्हणत स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला आहे. या संदर्भात या मालिकेत भूताच्या पात्रात आपल्याला कोणती अभिनेत्री दिसणार आहे याबद्दल अद्याप कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये. तर मंडळी, तुम्हाला ही हॉरर मालिका काजळ माया पाहायला आवडेल का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.